पस्तीस सुटला. आठ गाड्या पळतायत, आठ गाड्या पळतात. आठ गाड्यांच्या मध्ये लढत चला. कोण पुढं कोण माग, कोण माग कोण पुढं. अतिशय सुंदर अशी दोघात लढत, परंतु शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली, लढत झाली. गाडी क्रमांक पस्तीस चा निकाल, पस्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी नीलम दामांना चव्हाण पंढरपूर, श्रेयश विकास पवार सिल्लोड छत्रपती संभाजीनगर यांचा डमरू आणि तुफान या गाडीचा एक नंबरला विजय. गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. वळवा छत्तीस वळवा
घ्या छत्तीस लावून घ्या. एक वरती मनमंदिर उद्योग समूह पाल, दोन वरती खंडोबा कुमारी तनुजा अमोल बुधावले बुधावलेवाडी, तास क्रमांक तीन वरती प्रणव मोहिते नागठाणे मल्हार ग्रुप कोंजवडे, चार वरती स्वर्गीय लिसा फॅन्स क्लब होळीचा गाव, पाच वरती छोटू कुंभार माऊली, सहा वरती आई गावदेवी प्रसन्न सागर आनंद गुरव गणपतीपुळे, तास क्रमांक सात वरती.